नमस्कार, महासागरमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पोलिस खबरी असल्याच्या संशयावरून आणखी एका निष्पाप व्यक्तीची नक्षल्यांनी हत्या केली आहे. ही घटना Bhamragarh तालुक्यातील अतिदुर्गम मिरगुडवंचा येथे तीस जुलै रोजी रात्री घडली आहे. सध्या नक्षल सप्ताह सुरू असून आठवड्याभरात दोन निष्पाप नागरिकांच्या हत्या केल्याने तालुका हादरला आहे. लालू मालू धुर्वा असे मयताचे नाव आहे. तो एका पोलीस अंमलदाराचा नातेवाईक आहे. अठ्ठावीस जुलै पासून तीन ऑगस्ट पर्यंत नक्षल सप्ताह सुरू आहे. यात पोलीस जवानांवर हल्ला, भूसुरुंग स्फोट, खंडणी वसुली, निष्पाप नागरिकांच्या हत्या अशी कामे नक्षली करतात. नक्षल सप्ताहाच्या पूर्वसंध्येला आरेवाडा येथे जयराम कुमटी गावडे या आत्मसमर्पित नक्षल्याची गोळ्या झाडून हत्या करत नक्षल्यांनी दहशत निर्माण केली होती. त्यानंतर तीस जुलै रोजी रात्री मिरगुडवंचा येथे लालू धुर्वा यास झोपेतून उठवून गावाबाहेर नेले व तेथे कुऱ्हाडीने डोक्यात घाव घालून संपवले. एकाच आठवड्यात नक्षल्यांनी दोन निष्पाप नागरिकांची हत्या केल्याने परिसरात खळबळ माजली आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी या घटनेला दुजोरा दिलाय. माओवादी चळवळीला बिमोड होत आहे, त्यामुळे नैराश्येतून ते या कृती करत आहे. परिसरात नक्षल विरोधी अभियान गतिमान केले असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान मृतदेहाजवळ नक्षल्यांनी एक चिठ्ठी सोडली. त्यात लालू धुर्वा हा पोलिसांचा खबरी होता, त्याच्यामुळे आम्हाला एकदा कॅम्प सोडून जावे लागले होते असा उल्लेख आहे. या चिठ्ठीवर पीपल्स लिबरेशन गुरिल्ला पार्टी असा उल्लेख आहे. ही चिठ्ठी ताब्यात घेऊन Bhamragarh पोलिसांनी अधिक तपास सुरू केला आहे.